तर आता ह्या लेक्चरमध्ये आपण याचा ग्राउंड लेवल ते plinth level पर्यंत स्टेअर्स देणार आहोत की हे जे स्टेप असल्यामुळे याचा plinth level आणि ग्राउंड लेवल ह्या दोन गोष्टी इथं आलेल्या आहेत आणि त्या कशा हे मी तुम्हाला नोट्स मध्ये दाखवणार आहोत. आता नोट्स मध्ये गेल्याच्या नंतर पहा, इथं ग्राउंड लेवल आहे एकदम ग्राउंडला आणि वरी काय आहे, plinth level आहे, म्हणजेच काय जिथून तुमचा फ्लोअर सुरू होतो. ओके, चला आपण AutoCAD मध्ये येऊया आणि इथे आल्याच्या नंतर आपल्याला ह्या स्टेअरकेस तिथं बनवायचे आहे. तर सध्या आपल्याला कन्स्ट्रक्शन लाईनची शॉर्टकट की हवी आहे. कन्स्ट्रक्शन लाईन साठी कीबोर्डवर एक्स एल आणि एंटर प्रेस करायचंय. पहा आली कन्स्ट्रक्शन लाईन आणि इथं खाली तुम्हाला व्हर्टिक्युलर दिसत असेल तर त्याच्यावर क्लिक नाही करायचंय. काय प्रेस करायचं, व्ही स्पेस, म्हणजेच व्हर्टिक्युलरली ह्या सेगमेंट आल्या. एक दोन तीन चार पाच, म्हणजेच चार स्टेअर साठी पाच सेगमेंट आपल्याला इथं घ्याव्या लागतील, म्हणजेच पाच कन्स्ट्रक्शन लाईन इथं घ्याव्या लागतील. आणि ही लास्टची लाईन कन्स्ट्रक्शन लाईन घेतलेल्या आहेत. ओके, चला मी वर जातोय पहा आणि इथं आल्याच्या नंतर मला यामध्ये स्टिअर खाली घेण्यासाठी मी इथं पॉली लाईन वर जातो पहा. आता ही कुठलीही लाईन मला ट्रिम करायची नाही, सरळ पॉली लाईन मध्ये जायचं आहे. आणि पॉली लाईन मध्ये गेल्याच्या नंतर पहा पॉली लाईन ही इंटरकनेक्ट लाईन असते आणि लाईन आणि पॉली लाईन काय असते पहिले इथं समजून घेऊया. सपोज मी इथं लाईन टूल वर गेलोय आणि एक लाईन टूल आपण इथं घेतली तर लाईन टूल काय होते, ही वेगवेगळी सेगमेंट येते. पण जेव्हा इन अदर हँड जर आपण पॉली लाईन जर घेतली आपण तर पॉली लाईन काय होईल सांगा, ही कुठेही सिलेक्ट करा इंटरकनेक्ट राहील. त्यामुळे इथे आपण कुठली लाईन यूज करणार आहोत, पॉली लाईन यूज करणार आहोत. समोरच्या लेक्चरमध्ये याची शॉर्टकट की सुद्धा मी सांगणार आहे. ओके, आता इथे पॉली लाईन वर जसं तुम्ही क्लिक करणार, ओके, तर क्लिक केल्याच्या नंतर प्रॉपर्टी मध्ये जायचं आहे आणि तुमच्या सोयीसाठी मी याला कलर देतोय पहा, मी याला कलर देतोय पहा रेड. ओके, क्लिक केलं इथं आणि खाली घेतलंय पहा पॉइंट वन फाईव्ह. ओके, मी समोर सेगमेंट क्लिक केली आणि माऊस खाली घेतलाय पहा पॉइंट वन फाईव्ह ही राईज म्हटली जाते आणि ट्रेड म्हणजेच पाय ठेवण्याची जागा किती आहे पॉइंट ट्वेंटी फाईव्ह आणि परत राईज कितीचा आहे पॉइंट वन फाईव्ह आणि ट्रेड कितीचा आहे त्याचा ट्वेंटी फाईव्हचा पॉइंट वन फाईव्ह, परत माऊस या साईडला आणि क्लिक आणि पॉइंट वन फाईव्ह. ओके, आणि मी हा जो रेड कलरचा आहे तो लास्ट पर्यंत इथं घेतलेला आहे आणि आता जातोय ट्रीम वर. You know very well trim साठी टी आर डबल स्पेस करायचा आहे, ट्रीम होऊन जातं तिथं. ओके, आणि याच्या वरी जरी ट्रीम करायचं असेल तर इथून ट्रीम करा पहा, जमलं इथं. ओके, चला, आणि ज्या लाईन डिलीट होत नसतील त्याला स्केप दाबून डायरेक्टली डिलीट करून टाका पहा या पद्धतीने. ठीक आहे, एक तर तुम्ही ट्रिम पण करू शकता आणि डिलीट पण करू शकता. तर हे आहे तुमच्या स्टेप पहा वर आलेल्या आणि ह्या टाईपचा हा बनवलेला आहे. चला, तुमच्या सोयीसाठी इथं डायमेन्शन्स देतो पहा. मी कुठल्याही एका राईटचं जर डायमेन्शन दिलं तर त्याचं डायमेन्शन कितीचं आलंय पॉईंट वन फाईव्ह, आणि ट्रेडचं जर डायमेन्शन दिलं तर ट्रेड कितीचा आलाय ते पाहूया आपण. इथं कितीचा आलाय zero point twenty five. Okay, समजलं एवढं? चला, इथे या दोघांना एक क्लिक करूया आणि डिलीट करूया. ओके, चला, आणि टोटल डायमेन्शन जे आहे ते कितीचं आलं, सेव्हन्टी फाईव्हचं आलं पाहिजे. ओके, चला सेव्हन्टी फाईव्ह बरोबर आहे. आणि इथून कंटिन्युअस डायमेन्शन जर वर दिलं तर वरचं कितीचं येणार आहे आपलं तीन मीटरचं. काय नाव आहे टूलचं? लीडर. आणि डायरेक्टली इथं क्लिक करून आपण इथं आलो आणि याला नाव दिलंय पहा जी एल Ground Level आलं नाव. परत इथे गेलोय आणि इथं क्लिक करून आपण ह्या साईडला परत आलोय पहा. ओके, आणि काय नाव दिलंय पी एल plinth level पहा. मी थोडं क्लिक करून त्याला समोर घेतोय. ठीक आहे, ग्राउंड लेवल आणि plinth level. Okay, slab level वरचा राहील, तर डायमेन्शन डिलीट करतोय आणि ह्या टूलला क्लिक करून इथं क्लिक करून इथपर्यंत जायचं आणि याचं नाव लिहायचं. इथं तुम्ही स्लॅब लेवल, फ्लोअर किंवा आरसीसी ह्या कुठलंही नाव याच्यामध्ये तुम्ही ऍड करू शकता. आणि याच्या वरी राहील टेरेस लेवल. आणि टेरेस कसं राहील सांगा, यासाठी तुम्हाला ऑफसेट वर जायचं आहे आणि ऑफसेट साठी जसे की तुम्हाला शॉर्टकट की यूज करायची आहे, एकदा स्केप प्रेस करतोय आणि ओ स्पेस आणि कितीचं एक मीटरचं मी काय करतोय इथं ऑफसेट देतोय पहा. एक मीटरचं ऑफसेट दिलंय तर एक मीटरचं इथं स्लॅब लेवल आलंय पहा. यालाच फिलेट करतोय पहा मी इथं. फिलेट साठी शॉर्टकट की आहे एफ स्पेस, म्हणजेच ही सेगमेंट आणि ही सेगमेंट मी इथं काय करतोय आता जॉईन करतोय पहा. ठीक आहे, तर हा स्लॅब लेवल खाली येणार. ओके, आणि वरचा काय पॅरापिट लेवल राहणार. या डायमेन्शन वर जायचं इथं आणि ग्राउंड लेवल ते plinth level पर्यंत जायचं, इथं क्लिक करून साईडला घ्यायचं. आलं का डायमेन्शन याचं? परत जर तुम्हाला कंटिन्युअस वर क्लिक करायचं आहे इथं आणि ह्याच डायमेन्शन वर क्लिक करायचं आहे पहा. विंडोची साईज घेतली आपण, नंतर ह्याची सुद्धा साईज घेतली, वरच्या विंडोची म्हणजेच वरची साईज घेतली आपण, लिंटल घेतलाय त्याचा आणि इथपर्यंत गेलोय आपण आणि काय म्हणतात टेरेस लेवलवर क्लिक केलंय पहा. तर ह्या टाईपचं क्लिक करायचं आहे तुम्हाला डायमेन्शन्स देण्यासाठी. जमलं तर पहा, आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये याच्या शॉर्टकट की सहित शिकवणार आहोत.